चला आज आपण मस्त हिरव्या टोमॅटोचा ठेचा बनवूया. त्याच्यासाठी मी काय घेतलेले आहेत, हिरवे टोमॅटो घेतलेले आहेत. ते सगळे चिरून घेतलेत. त्याच्या फोडी करून सगळं त्याच्यामधला जो गर आहे ते आपण काढून घेणार आहोत. नंतर ते स्वच्छ धुवून घेऊयात आणि स्वच्छ धुवून घेऊन नंतर आपण त्याला भाजून घेऊयात. तर चला आता तेल घे टाकलेलं आहे आणि टोमॅटो छान असे भाजून घ्यायचे आहेत, तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. आणि आता तळून झालेलं आहे. आता मी त्याच्यामध्ये लसण टाकलेलं आहे. लसण टाकून थोडं गरम करून घ्यायचं छान. हिरवी मिरची पण टाकलेली आहे आणि त्याच्यानंतर थंड करून आपण मिक्सरमधून काढून घेऊयात. त्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड केलेली आहे. थोडं चवीनुसार मीठ घेऊयात आणि त्याला असं बारीक नाही करायचं, थोडंसं मोठं ठेवायचं आहे. आता मोहरी जिरी टाकूयात. त्याच्यानंतर जो आपण गर केलेला आहे, लसणाच्या पाकळ्या एक आणि जो गर केलेला आहे आपण तो टाकूया त्याच्यामध्ये आणि मस्त मंद आचेवरती हलवून घेऊयात. थोडीशी हळद त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. त्याच्यानंतर थोडासा गूळ त्याच्यामध्ये टाकूयात. छान हलवून घेऊयात, म्हणजे तो तळल्या गेला पाहिजे. आपल्या चवीनुसार मीठ थोडं टाकायचं आहे. थोडंसं मी दही पण टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकूया, थोडंसं टाकायचं आहे पाणी. तिळाचा कूट टाकायचा आहे थोडा आणि त्याच्यानंतर थोडा शेंगदाण्याचा कूट पण टाकायचा आहे. आणि आता त्याच्याबरोबर आपण हातावरती भाकरी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जे जुने आजी वगैरे पणजी अशा बनवायच्या हातावरती थापून भाकरी, तसा मी छोटासा प्रयत्न केलेला आहे आणि बऱ्यापैकी झालेली आहे हातावरची भाकरी थापून बनवलेली. आणि भाकरी आणि त्या हिरव्या टोमॅटोचा ठेचा एकदम छान मस्त लागतो. तुम्ही एकदा नक्की ट्राय करू शकता. हातावरची भाकरी पण करू शकता ट्राय आणि हिरव्या टोमॅटोचा ठेचा पण ट्राय करू शकता. बऱ्यापैकी जमलेली आहे हातावरची भाकरी आणि हिरव्या टोमॅटोचा ठेचा तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.